नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांब बाहीचं कटिंग पाहू. म्हणजेच आज मी छत्तीस साईजची लांब बाही तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. यामध्ये पहा, तुमच्या बाहीमध्ये घोळ येत असेल किंवा तुम्हाला बाहीला आकार द्यायला जमत नसतील, पानाचा आकार तुम्हाला द्यायला जमत नसेल तर अगदी सर्व डिटेलमध्ये मी इथं तुम्हाला माहिती सांगणार आहे. आज आपण छाती घेरानुसार बाहीचं कटिंग पाहूया. पहा, मुंडा घेरानुसार काही काहींना समजत नाही मुंडा कुठं घ्यायचा, कसा घ्यायचा. तर मी इथं छाती घेरानुसार म्हणजे छातीचं जे माप आहे त्यानुसार आपण बाहीचं कटिंग पाहणार आहे. म्हणजे तुम्हाला बाही कटिंग करताना कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तर छत्तीस साईजची लांब बाही, तेही दहा इंचाची आज आपण पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला गरज आहे बाहीची उंची. बाही आपण घेतलेली आहे दहा, त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून अकरा इंचावरती बाहीची उंची घेणार आहे. पहा, इथून बाहीची उंची मी घेतली अकरा इंच. इथे एक मी लाईन ओढून घेते. आता बाहीची रुंदी, छाती आहे छत्तीस, तर त्याचा चौथा भाग होतो नऊ इंच. हे नऊ इंच कधी वापरायचं आहे, जेव्हा तुमच्या ब्लाऊजमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन असेल त्यावेळेस, आणि दोन इंच शिलाई मार्जिन ह असेल त्यावेळेस छातीचा चौथा भाग नऊ प्लस परत त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे आपण हे साडेनऊ इंच घ्यायचं आहे. कधी दोन इंच दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस हे साडेनऊ घ्यायचं आहे आणि दीड इंच मार्जिन असेल त्यावेळेस नऊ इंच घ्यायची आहे बाहीची रुंदी म्हणजेच बाहीची घडी. आता आपण दीड इंच मार्जिननुसार कटिंग करून घेऊया. तर बरोबर मी इथून नऊ इंचावरती असं मार्किंग करून घेते. पहा, इथून ही असं मी नऊ इंचावरती घेतलं आणि असा एक बॉक्स तयार केला. तर आता बाही घडी काढण्याचं तुम्हाला टेन्शन नाही, मी जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही बाहीची घडी काढायची. एक बॉक्स असा आपला आता तयार झाला.
इथं कॅप हाईट घ्यायची साडेतीन इंच आणि एक लाईन ओढून घेऊ. पहा अजून एकदा असं साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेऊया, एक लाईन ओढून घेऊ. आता हे दोन पॉईंट का द्यायचे, आपली लाईन जी आहे ती तिरकी जाऊ नये यासाठी. पहा एक दोन तीन पॉईंट घ्या, म्हणजे कमी जास्त होणार नाही कोणीकडेही. हे किती घेतलं आपण, साडेतीन, आणि इथं घेतलेलं आहे नऊ इंच, पूर्ण नऊ इंच घेतलेलं आहे. आपण आता दीड इंच मार्जिन घेतले म्हणून इथंही दीड इंच असं घ्यायचं. इथं किती घेतलं मी, दीड इंच. लक्षात घ्या, दीड इंच मार्जिननुसार आपण कट करत आहोत म्हणून बाहीची घडी सुद्धा आपण नऊ इंच घेतली आणि दीड इंच मार्जिननुसार कटिंग करत आहे म्हणून इथं सुद्धा दीड इंच. आता जर तुम्ही दोन इंच मार्जिननुसार कटिंग करत असता तर इथं दोन इंच घ्यायचे, म्हणजे बाहीची घडी सुद्धा आपली अर्धा इंचाने इकडे वाढली असती. हे पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. आता या पॉईंट पासून आपण एक तिरकी लाईन ओढायची इकडे. तिरकी लाईन ओढल्यानंतर इथे बाहीला आकार देण्यासाठी मी एक इंच घेणार आहे. इथून हे एक इंच मी घेतलं. ही जी लाईन आहे पहा तिरकी किती आलेली आहे, साडेआठ इंच आलेली आहे. त्याचा असा मध्य करायचा. हे दोन भाग आपले तयार झाले. परत हा जो एक भाग आहे त्याचं परत आपल्याला आणखीन दोन भाग करायचे, असे हे दोन भाग, म्हणजे टोटल आपण किती भाग केले इथे, चार भाग आपले तयार झाले या तिरक्या लाईनचे. हा पहिला पॉइंट मी अर्धा इंच घेतलाय पहा वर, हा दुसरा पॉइंट सुद्धा मी अर्धा इंच घेतला आणि तिसरा पॉइंट अर्धा इंच असा खाली घेतला. हे तीन पॉइंट जे आहेत ते या पद्धतीने घ्यायचे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला पानाचा आकार तयार करायचा आहे. जर तुम्हाला पानाचा आकार येत नसेल, पहा कोणा कोणाला पानाचा आकार परफेक्ट द्यायला जमत नाही, त्यांनी ही ट्रिक वापरा. जसे मी आता पॉइंट घेतलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा पॉइंट घ्या. तर पानाचा आकार परफेक्ट कसा तयार होतो हे मी तुम्हाला सांगते. इथे हा जो एक इंचाचा पॉइंट आहे यावरून हा पहिला पॉइंट आहे यावर आणून हा सेंटर होता, सगळ्यात पहिल्यांदा आपण हा सेंटर केलेला, या सेंटरवर पहा या पद्धतीने जोडायचं आणि सेंटरवरून हा तिसरा पॉइंट आपण खाली घेतलेला आहे त्यावरती असं नेऊन जोडायचं. तर आपोआप आपला पानाचा आकार पहा तयार होतो. फक्त हे पॉइंट जोडत गेलं ना आपोआप तयार होतो. आता बाहीचा आपल्याला बाहेरचा आकार तयार करायचा आहे. तर हा पहिला पॉइंट आहे आपण आकार दिलाय त्याच्यावरती पाव इंच घ्यायचं, जो आकार दिलाय त्याच्यावरती पाव इंच, आणि हा तिसरा पॉइंट आहे यावरती सुद्धा आपण पाव इंच वरती घ्यायचं.
आता आकार कसा द्यायचा हे सांगते. हा एक इंचाचा पॉइंट आहे आपण जो घेतलेला, तिथून यावर आणून पहा हे पॉइंट फक्त असे जोडत जायचे, अगदी हलक्या हाताने आकार द्यायचे म्हणजे आकार एकदम परफेक्ट जमतात. तर हा झाला आपला बाहीचा बाहेरचा पाठीमागचा आकार. तर किती सुंदर असा आकार आलेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता पानाचा एकदम परफेक्ट आकार तयार झालाय. दंडघेर इथं सहा इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच आपलं मार्जिन. आता हे पॉइंट जे आहेत ते आपण जोडून घेऊ. पहा या पद्धतीने इथे हे आपलं ड्राफ्टिंग जे आहे ते तयार झालं. अजून आपल्याला इथे पहा हा अर्धा इंच पॉइंट घ्यायचा आहे आणि हा आकार जो आहे तो असा द्यायचा आहे. पहा या पद्धतीने हा आकार आपल्याला द्यायला विसरायचं नाही, प्रत्येक बाहीमध्ये हा आकार आपल्याला द्यायचा आहे. आता फिटिंग करताना जर तुमच्या इथे पहा इथे घोळ येत असेल तर काय करायचं, फिटिंगमध्ये जवळपास इथून सरळ सरळ दोन ते अडीच इंचावरती यायचं आणि पहा या पद्धतीने फिटिंग करायचं. दंडघेराजवळ अजिबात कर्व द्यायचा नाही, हा मध्येच इथेच थोडासा असा कर्व घ्यायचा. याने काय होतं, बाहीमध्ये तुमच्या चुन्या घोळ वगैरे येत नाही. फिटिंग करताना हा बदल करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्तीस साईजची जी बाही आहे, लांब बाही एकदम परफेक्ट अशी कटिंग करून दाखवलेली आहे. बाहीला आकार कसे द्यायचे, बाही घडी कशी घ्यायची, पानाचा आकार एकदम परफेक्ट कसा तयार होईल हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. अजून काही तुम्हाला जर शंका असतील याविषयी तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तो मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणत्या साईजचं ब्लाऊज कटिंग जे आहे ते पाहायला आवडेल हे मला कमेंटमध्ये सांगा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.